rahata शहरातील शिवाजी महाराज चौक ते पंधराचारी दरम्यान चितळी रोडला 15 ते 16 गतिरोधक टाकण्यात आले आहे. या गतिरोधकला कोणत्याही प्रकारचे पांढरे पट्टे मारले नसल्याने त्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंटसारख्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. आज दुपारच्या सुमारास श्रीरामपूर येथील व्यक्तीला रस्त्याने जाताना गतिरोधक दिसून न आल्याने त्याची मोटरसायकल गतिरोधकवरून उडाली आणि तो व्यक्ती 2-3 पलट्या खाऊन जोरात रोडवर पडल्याने त्याला जोराचा मार लागला असल्याने त्याला शिर्डी येथील सुपर हॉस्पिटलला नेण्यात आले. या दरम्यान शासकीय ॲम्ब्युलन्स न आल्याने टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य वसीम शेख यांची खासगी गाडीमधून नेण्यात आले. त्यावेळी तो ॲक्सिडेंट पाहून ये जा करणाऱ्या नागरिकांनी चुकीचे गतिरोधक टाकले, त्यामुळे ही घटना घडली असल्याची चर्चा केली. मात्र या ठिकाणचे गतिरोधक काढून देणार नाही, भलेही लोक ॲक्सिडेंटने मरून पडले तरी चालेल, अशी उद्विग्न प्रतिक्रिया दिली. त्यामुळे अशा काही नागरिकांमुळेच rahata शहर विकासापासून वंचित आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. News17साठी अजय जाधव, rahata.